50,000 रुपयांपेक्षा जास्त असेल तर 50,000 रुपयेच मिळणार आणि 50,000 रुपयांपेक्षा कमी असेल तर 50,000 रुपयाच्या कमी जी रक्कम असेल ती तुम्हाला मिळणार आहे फक्त. नमस्कार शेतकरी मित्रो, 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान कर्जमाफी म्हणून मंजुरी मिळालेली आहे. या जिल्ह्यात 50,000 रुपये शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे. याबाबत शासनाने GR काढलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान म्हणजेच कर्जमाफी मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर पाहू शकता, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धीपत्र काढलेला आहे. हे पहा, 5 मार्च म्हणजे आजचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे 50,000 रुपये प्रोत्साहनपर लाभाची, ती आता आपण पाहूयात. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्प मुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपयांपर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तर याच नुसार कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्यांची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्यनियमावली मधील 29(1) तरतुदीनुसार उक्त योजनेच्या 29/7/2022च्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. केवळ कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे. तपशील आपण जाणूया. पहा कशा पद्धतीने प्रोत्साहनपर अनुदान मिळू शकतं. पहा, उदाहरणार्थ सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्प मुदत पीक कर्ज 30 जून 2018 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास, तसेच सन 18-19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 30 जून 2019 पर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास, तसेच सन 19-20 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 31 ऑगस्ट 2020 पर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास अथवा 17-18, 18-19 व 19-20 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीची देय दिनांक ही दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड म्हणजेच मुद्दल व्याज केली असल्यास मुद्दल व्याज परतफेड केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 18-19 अथवा 19-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये 50,000 रुपये पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन 18-19 अथवा 19-20 या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये 50,000 रुपयेपेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 18-19 अथवा 19-20 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमे इतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. याचा अर्थ 50,000 रुपयांपेक्षा जास्त असेल तर 50,000 रुपयेच मिळणार आणि 50,000 रुपयांपेक्षा कमी असेल तर 50,000 रुपयाच्या कमी जी रक्कम असेल ती तुम्हाला मिळणार आहे, फक्त कोल्हापूर जिल्ह्यासाठी. यासाठी शासनाच्या नियमाच्या अधीन राहून तुम्हाला हे पैसे मिळून जातील. आता मित्रो, या शासन निर्णयाद्वारे आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याची कर्जमाफी याबद्दलची माहिती मिळालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे नागरिक असाल किंवा तुमचे सहकारी किंवा मित्र असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या जिल्ह्याचा सुद्धा प्रोत्साहनपर अनुदानाचा GR येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती घेण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. हा GR डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करण्यासाठी देण्यात आलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पुन्हा भेटूया महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.